ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
अरुणोदय झाला. केव्हाच झाला अरुणोदय. बापाचा दिवस चांगला जाऊ दे रे बाबा. आ हा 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 समीर, ओय समीर.
प्रणाम बाबा, आज्ञा असावी.
आ हा हा हा. अरे आज्ञा म्हणजे काय घर आहे. या घरामध्ये ज्याला हाक मारावी तो माणूस कधीच येत नाही, भलता माणूस नेहमी होतो. बोला काय?
अहो बाबा, दादा प्रातःकाळी बाहेर निघून गेलाय.
अरे प्रातःकाळी म्हणजे सकाळी सकाळी कुठे गेला बाबा?
अहो त्यांनी तांत्रिक जपान संस्थेच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये नाव नोंदणी केलेली आहे.
हो हो, म्हणजे कुठल्या तरी जॅपनीज टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये त्यांनी नाव घातलं. बरं बरं बरं, पुढे?
15 दिवसाची शिकवणी आहे. त्या 15 दिवसामध्ये अनेक तांत्रिक बाबी ते शिकवणार आहेत.
अरे शाबास रे शाबास. बरं मला सांग, नाव तरी काय आहे या टेक्निकल इन्स्टिट्यूटचं?
त्या जपान संस्थेचं नाव आहे जपून झा.
जपून जा. वा वा वा, काय नाव ठेवलंय, काय नाव ठेवलंय. म्हणजे या संस्थेतनं शिकून विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर अजिबात काम करण्याच्या लायकीचा राहणार नाही याची खात्री असल्यामुळे यांनीच आधी नाव ठेवलंय जपून जा.
नाही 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 नाही, अहो दादा तिकडचा अत्यंत हुशार व तरबेज विद्यार्थी आहे.
<laughs> अरे बाबा, आपला दादा बऱ्याच गोष्टीमध्ये तरबेज आहे आणि म्हणून तर मला त्याची जास्त भीती वाटते रे.
अहो आपल्या त्या सोसायटीतले ते नाही का माने गृहस्थ आहेत ते.
त्यांचं काय आता माने माने आलं लक्षात रे, आपल्या बँकेतला ऑफिसर, त्याचं काय?
हा, आज सकाळी ते कामावर जाताना त्यांची पद्मिनी निघायलाच तयार नाही.
हा, पद्मिनी म्हणजे त्यांची बायको.
पद्मिनी म्हणजे त्यांची बायको नाही हो, ती फोर म्हणजे ती काय बोलतात ती चार चाकी वाहन मोटर गाडी,
ओ हो, पद्मिनी, पद्मिनी म्हणजे फिएट कंपनीचं ते मॉडेल गाडी पद्मिनी. हा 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 हा.
हा ती निघायलाच तयार नाही. शेवटी ते कंटाळले, त्यांनी बराच प्रयत्न केला, त्यांना काही यश मिळेना. शेवटी ते बोलले, पद्मिनी मी तुला 10 वेळा सांगितलं होतं लवकर निघ लवकर निघ, पण नाही, आता जा चालत.
अरे काय येडा माणूस आहे, असं गाडीला कोणी सांगतं का? गाडीशी कोणी बोलतं का लवकर निघ लवकर निघ म्हणून?
गाडीला नाही, बायकोला सांगितलं,
हा अच्छा अच्छा, बायकोला. हा हा हा, बरं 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 बरं, बायकोचं पण नाव पद्मिनी आहे.
कारण त्यांचं पण नाव पद्मिनीच आहे ना.
बरं बरं बरं, हा हा.
हा, पद्मिनी जागची हलायलाच तयार नाही. शेवटी ते कंटाळले, ते बोलले पद्मिनी थांब, तुला बघूनच घेतो. आणि त्यांनी पद्मिनीला धक्का मारला.
अरे बरोबर आहे, आता कोणतीही गाडी चालू झाली नाही म्हटल्यावर त्याला धक्का मारावाच लागतो.
गाडीला नाही हो, बायकोला धक्का मारला.
अरे बापरे, बायकोला धक्का मारला.
हो, कारण ते सतत त्यांच्या मागे कटकट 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 करत असते ना, म्हणून.
अरे बाबा बाबा रे, हा बोल बोल बोल.
आणि नाही, आणि ते अजून वैतागले. वैतागून त्यांनी डायरेक्ट पद्मिनीला लाथच मारली.
बायकोला लात मारली.
बायकोला नाही हो, गाडीला लाथ मारली.
अरे बास झालं बास झालं बास झालं. हे तुझं आता पद्मिनी आणि हे बायको आणि लाथा प्रकरण बास झालं. सरळ काय ते मला सांग, मुद्द्यावरती आहे मला. हा बोल, नाहीतर मी खरोखर तुझ्या कंबरड्यामध्ये लाथ घालेन आता, लक्षात ठेव.
हा,
बोल.
नाही नाही, नको नको नको. शेवटी तिकडे दादा गेला. दादाने पाहिलं गाडीमध्ये काहीतरी खराबी आहे. दादाने हातोडी आणि पाना घेऊन गाडीमध्ये काहीतरी खाडकूट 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 केलं आणि काय चमत्कार, गाडी वाऱ्यासारखी सुसाट गेली.
बस बस बस, झाली स्टोरी झाली.
हो हो,
गाडी सुसाट गेली ना, मी आता सुसाट निघतो, ना तर माझी नोकरी सुसाट जाईल. चला बाजूला.
बाबा, शी बाबा.
हुश. अरे देवा, ऐ गो, काय ऊन आहे बाहेर, थकायला झालं.
ए ढिंटॅक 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 टॅक.
अरे देवा,
आई आई,
कसला मेला फॅन आहे हा, हवा पण नाही लागत. कितीदा ह्यांना सांगितलं हा फॅन बदला म्हणून, ऐकतच नाही माझं.
ते ये
ए सेवक, सेवक इथे कसा असेल? सेवक इथे असेल.
घाबरू नको, मी आहे समीर.
असा अचानक समोर आला असं घाबरणार नाही मी.
ए अचानक कुठे काय, बराच वेळ झाला तुझ्या मागे उभं आई आई हाक मारतोय.
मागे उभा राहून समोर आल्याशिवाय मला कसं कळणार? तुझ्या ओठांच्या हालचाली बघितल्या तरच ना.
ते मला माहिती का, ओठांच्या हालचालीवरनं तू सगळं ओळखतेस ते.
मग
आता ऐक मी काय सांगतो ते.
ऐकव.
ये ना ट्रेनिंग घेतलेलं आहे.
हा, ट्रेनिंग घेतलंय कसलं?
इले
इलेक्शनला उभा राहतोयस? ए बाबा, आधी स्वतःच्या पायावर उभा राहायला शिक, मग इलेक्शनला उभा राहा. हा,
मी काय वेडा आहे का इलेक्शनला उभा राहिला का?
तुझा काही भरोसा नाही. मागे वक्तृत्व स्पर्धेला जाऊन नाही का उभा राहिलास? ते शक्य होतं?
त्यात काय सोपं होतं ते सगळं.
हा?
अगं बक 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 बक
वक्तृत्व साधं बोलता येत नाही तुला, आणि म्हणे त्यात काय आहे?
ऐकणार आहेस?
ऐकव.
ऐकवू नीट ऐक.
हा हा
मी आहे ना ट्रेनिंग घेतलेलं आहे इलेक्ट्रॉनिक वस्तू दुरुस्त करण्याचं.
हा, कसलं ट्रेनिंग घेतलंय?
तेच सांगितलं मी, ऐकलं नाहीस का?
हे बघ, मला आता अजिबात वेळ नाही तुझी शब्दकोडी सोडवायला. आपण नंतर
नाही नाही नाही, ऐक ऐक, हे बघ इलेक्ट्रॉनिक
तुझ्या आता उच्चार समजून घ्यायला ना मला वेगळा कोर्स करावा लागेल.
I think सोपं आहे. ऐक पुन्हा, इलेक्ट्रॉनिक.
हे सोपं आहे.
हो
तुझ्या ओठांच्या हालचालीवरून मला काही बोध होत नाहीये. राहू दे मी.
नाही नाही, थांब ऐक, उभे राहा.
नीट ओळख.
Last try.
हा.
बोल.
इले.
इले बाजूला ठेवू.
शाब्बास.
ठेवलं.
आता बुम बुम बुम.
पुढे मग बोल ना पुढे.
हा, हे बघ.
हा, पाणी.
पाणी नाही ग, मी ते
नाही. थंडी वाजते, ताप आला. हा, डॉक्टर डॉक्टर. दारू प्यायला लागलायस तू?
डॉक्टर काय सांगतात का दारू पिऊन डॉक्टर म्हणतात
मग हे असं असं औषध औषध <laughs> औषध औषध.
औषध औषध आता
हिंदी हिंदी दवा, दुआ.
दुवा
नाही, इंग्लिश मध्ये प्रेयर.
हा दुवाला नाही,
नाही, औषधाला औषधाला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
हा हा
टॉनिक. टॉनिक बाजूला ठेवू टॉनिक.
हा इलेक
आता इले घेऊ, टॉनिक घेऊ. इले टॉनिक, इले टॉनिक, इले टॉनिक, इले इलेक्ट्रॉनिक. <laughs> म्हणजे तू इलेक्ट्रॉनिक वस्तू दुरुस्त करायचा कोर्स करतोय.
येस. आणि काय ना ह्या सगळ्या
<laughs> आता राहू दे, दमशराज खायला मला अजिबात वेळ नाही. आपण नंतर ब्रेक नंतर. हा नाही, नको.
नाही, पण मी अगं आई ऐक ना, <laughs> कोणीच ऐकत नाही. माझ्या आहे ना घरात कोणीच ऐकत नाही माझ्या कलेचं प्रा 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 प्रा.
सावन बाल जातो काशीला काशीला काशीला.
वा वा वा, देव काय काय गाण्याची काशी करून टाकले तू.
पण त्याला तुमच्या या हातात हातोडा आणि पकड कशा पाय?
हा, कारण की मी माझ्या कलेचं प प प पत्ते काय खेळते, पत्ते काय खेळते आणि तुझ्याबरोबर पत्ते नाही खेळणार.
पत्ते खेळायचे,
तू कार्ड बघून पत्ते खेळतो. नीट ऐक, माझ्या कलेचं पा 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 पाणी कशाला हवंय?
पाणी पाहिजे.
नीट ऐक, माझ्या कलेचं प्रा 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 प्राणी, त्याचा काय संबंध इथे?
हा, प्राणी नाही, मला वाटलं पाणी नसेल तर प्राणी असेल ना.
अरे मी इथे काही यमकच जुळवायला बसलोय का?
यम काय झुलवतोय?
आता नीट ऐक हा, माझ्या कलेचं मला प्रा प्रा प्रात्यक्षिक दाखवायचंय.
ऐकवा ऐकवा. प्रात्य शी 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 शी. त्याला एवढा सोपा शब्द मला एवढा येईल.
ही शपथ ना तुला आहे ना, तुला आहे ना, तुला आहे ना.
त्याला मारायचा कार्यक्रम नंतर, आधी तुमचा काय तो प्रात्यक्षिक शी शी दाखवा. त्याला म्हणा येईल नाही. हा
हा, मी आहे ना ट्रेनिंग घेतलेलं आहे. मी कुठल्याही वस्तू पटकन अशा दुर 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 दुरुस्त करू शकतो.
काय सांगता?
हो.
हे घ्यावा
हा
हा लेंगा आणि ही नाडी.
हा हा,
ज्याला भले भले थकले तर या लेंग्यात अजून कोण नाडीत घालूच शकला नाही.
चल, अशी फालतू कामं आपण नाही करत.
ही फालतू काम.
हा
मग त्याला हे घ्यावा, हा डबा उघडून दाखवा.
हा डब्बा, अरे ये तो बद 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 बद.
हा, बच्चों का काम है.
आ तू मला बच्चा म्हणतोस?
बच्चा उघड डबा. समीर दादा डबा उघडून दाखवा.
हा हा भाई, हा भाई, ए म्हण, एक दोन म्हण, एक.
हा उघडा. 1 2
हा
3.
हा काय
नाही जमणार, नाही जमणार, नाही जमणार हो.
का?
द्या इकडं. त्याला आता बाहेर गेलो असतो ना तो गणेश पाईपवाला आणि त्या रामू टेलरने 2 मिनिटाची कामं केली असती. आईला किती येल खाल्ला, ज्याला माझी झोपायची येल झाली. जाऊ दे, मी झोपूनच घेतो ना.
चष्मा कुठे गेला? चष्मा सापडत नाही. चष्मा, बापरे.
आजी
अगं बाई, कोण आहे बघू? कोण भास झाला वाटतं मला. हल्ली मला सगळीकडे भास होतात. वरती म्हणू नका, खाली म्हणू.
प्रणाम आजी.
हे कधी म्हणणार मी वर गेल्यावर? कुठे गेला होतास?
वाचनालयात पुस्तक बदलायला गेलो होतो.
बदललास का पुस्तक?
नाही ना, कारण मला जे हवं होतं ते पुस्तक मिळालंच नाही.
का? कोणतं रे?
आत्महत्या कशी करावी?
काय?
अगं अटॅक येऊन सटॅक जाशील ना.
ए गपरा.
अगं तिकडच्या कर्मचाऱ्याला देखील मी विचारलं की बाबा रे, हे पुस्तक मला का मिळत नाहीये? त्यावर तो बोलला, हा देखील आम्हाला एक प्रश्नच पडलाय,
का?
कारण हे पुस्तक जो कोणी घेऊन जातो तो परत येतच नाही.
दळभद्री असलेलं पुस्तक तुला कशाला हवंय?
आजी, अगं आमच्या चिरमुले महाराजांनी सांगितलेलं आहे की आत्महत्या करणं हे पाप आहे आणि हे आपण थांबवलं पाहिजे. त्यामुळे हे सत्कार्य आम्ही करीत आहोत आणि त्यावर आमचा गाढ अभ्यास सुरू आहे.
तुझ्या अशा वागण्यामुळे आम्हाला आत्महत्या करावीच लागणार.
नाही,
नाही नाही, आमच्यावर पाळी येणार आत्महत्येची.
येणार नाही, नाही, नाही.
येणार, येणार, नाही येणार.
हा
बरं, काही नाही येणार आहे.
चला, विसरली तोपर्यंत पळा.
नाही, मी काय म्हणते, काही नाही येणार आहे.
काही नाही येणार. मी निघतो, मी निघतो.
आपण कशाबद्दल बोलत होतो?
नाही ना, मी निघतो.
नाही नाही, काय नाही येणार आहे, काय नाही येणार. काय झालं? आ? काय रे, तुला त्याच्या आत्महत्येचं पुस्तक लागलं की काय?
फालतू विनोद करू नकोस, स्वतःच हसते.
अरे पण हे काय झालंय?
अगं काय झालं माहितीये, मी आहे ना ते इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आहे ना दुरुस्त करण्याची train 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 ट्रेन मधलं घरातून ट्रेन मधनं येईन का मी?
train मधून आलास?
नाही ना, मी आहे ना ते ट्रेन ट्रेन ट्रेनिंग
नाही. तुझ्या ट्रेनिंग बद्दल माहितीये मला. ऐकून ऐकून ना कान पकलेत माझे. पण काय, एखादी वस्तू ना तू दुरुस्त करू शकतच नाहीयेस. बरं ते जाऊ दे, मला सांग हे काय लागलंय?
तेच तर सांगत होतो ना मी आईला. जेव्हा मी सांगितलं की मला तू कुठलीही वस्तू दुर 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 दुरुस्त करायला सांग, मी पटकन करेन, म्हणून आईनी मांडणीचा दरवाजा दिला दुरुस्त करायला, म्हणून मी मांडणीचा दरवाजा घेतला आणि
दुरून तरी कळेल का? खेळायला गेलास?
मांडणीचा दरवाजा घेऊन कोणी खेळायला जातं का आजी? म्हणजे दार उघडला कबड्डी खेळला, दार उघडला क्रिकेट खेळला, दार उघडला हॉकी, असं कोण खेळ का?
मग काय केलं?
अगं मी तो खेळ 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 हा खिळा ठोकायला घेतला.
खिळा. मग
बराच वेळ त्या दरवाजाला मी खिळा ठोकतोय ठोकतोय ठोकतोय.
पण मी काय म्हणते, हे लागला कसा काय तुला?
तेच सांगतोय ना मी. मग आई आली थोड्या वेळाने, आई म्हणाली अरे ए खिळा ठोकण्यासाठी कधीतरी डोक्याचा वापर कर.
मग मग
मग मी वापर केला, खिळा असा धरला आणि डोक्याने असा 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 वापर करत होतो आणि आई लागलो. आजी मस्त गंमत ना असे. आजी ऐक ना माझं. आजी, आजी मी समीर, आजी मी समीर. असं काय अडखळणारा समीर, तू माझ्याकडे दुर्लक्ष का करतेस? आजी तू माझ्याकडे लक्ष का देत नाहीस? आजी लक्ष दे माझ्याकडे.
कोण तू?
मी
तू कोण आहेस? कशासाठी आहेस?
ते
इथे का आहेस? हे जरी मला माहित असलं तरीही मी मुद्दामून आणि अशीच विसरेन.
हा
अरे लोक कपाळाला टिळा लावतात, तू खिळा लावलास. खिळा माझं, कर्म माझं. जाते तरी किचन मध्ये.
किचन इकडे आहे आणि काठी इकडे आहे.
हो का? हो का? बरं आठवण करून दिलीस काठीची.
हा मी काय म्हणतो आजी, आजी ऐक ना, आजी तू माझा आजी असं सगळे मला
नाही नाही, शक्यच नाही. नाही नाही, मी विसरलेच आहे. नाही नाही, विसरलेच मी, विसरलेच.
मी एवढी चांगली काम कोणीच लक्ष देत नाही, स्वतःच आयडिया देतात आणि स्वतःच निघून जातात.
हा हा, जरा जास्तच झालं जेवण. बऱ्याच दिवसांनी जरा काहीतरी खाण्यासारखे पदार्थ घरी बनवले होते बाबा.
ला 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 ला.
ओय लाला, असा इकडे समोर ये.
काय
कुठे निघालास
शेजारी ते शिरके आहेत ना त्यांच्या घरी.
एवढ्या रात्री?
हो, त्यांचं आहे ना वॉशिंग मशीन बिघडलंय.
ए बाबा, तू कशाला उगाच मला डोकं भडकवतो आता, घबरा ना.
काय केलं काय मी?
अरे माझ्या राजा, ए तूच तूच ये इकडे.
कोण आहे तुम्ही? एवढ्या प्रेमाने मला हाक मारली.
हो रे, काय झालं माहिती आहे का समीर, काल ना मला डॉक्टर सुर्वे भेटले होते.
ते वेड्याचे डॉक्टर.
हो, ते वेड्यांचे डॉक्टर आहेत. ते मला म्हणाले की वेड्या माणसांची थोडंसं मायेनं ममतेनं प्रेमानं बोला की ते तुमचं ऐकतात. म्हटलं चला पहिला प्रयोग तुझ्यावरतीच करून बघूया. रुसू नको बाबा, रुसू नको, जा तुझा शिरक्यांकडे जा, चल जा.
जा म्हणजे काय जा? आता मी एवढा मोठा झालोय तरी मी तुमची आईची जायला परमिशन घेऊ
अरे बाबा, तू तुझ्या काय गोष्टी करतो, मलाही अजून जायला आईची परवानगी घ्यावी लागते. आणि आईचं तसं म्हटलं तर काय चुकीचं नाही आहे का?
का?
म्हणजे काय, कशाला उगाच ते शिरक्यांच्या वॉशिंग मशीनची वाट लावायची काही आवश्यकता नाही आहे.
वाट लागलेली वॉशिंग मशीन दुरुस्त करायला चाललोय.
अरे जा रे, जा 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 जा. परवा तू त्या मान्यांची गाडी दुरुस्त केलीस, बरोबर आहे ना?
कशी गोळीसारखी गेली माहितीये.
गोळीसारखी गेली म्हणजे तिचे ब्रेक्स लागलेच नाही, समोर जाऊन झाडावरती दाणकन आदळली. मान्यांची पद्मिनी नाही राहिली.
अरे अरे, माने काकू गेल्या.
माने काकू नाही रे, गाडी गाडी त्यांची गाडी म्हणजे पद्मिनी गाडी नाही राहिली.
गाडीच विचित्र होती त्यांची.
गाडी विचित्र नाही, तू विचित्र आहेस. अरे माने माझ्याकडे आलेले होते नुकसान भरपाई मागायला. मी त्यांना सांगितलं, म्हटलं समीरला तुमच्याकडे संध्याकाळी पाठवून देतो. <laughs> तुझं नाव ऐकल्यावरती मानेच पळत गेले. <laughs>
काय
हे काय झालं? अरे हे किचन मधनं कसला आवाज आला? तू आता किचन मधनं आलास ना? काय काय केलंस काय तू आतमध्ये, सांग मला.
नाही, मी आहे ना 2 तासापूर्वी आहे ना किचनमध्ये गेलो होतो आणि तिथे आहे ना प्रेशर कुकर दुरुस्त करून ठेवला होता मी.
त्याला काय दुरुस्त करत होतो?
काय
कुकर फुटला आतमंदी, त्याला सगळ्या चिकनची वाट लागली.
चिकन?
किचन सगळं चिकनची वाट लागली. त्याला सगळा वरचा खाली आणि खालचा वर.
असं झालं ना, असं झालं ना.
हा.
अरे तुझ्या,
सुर्वेनी काय सांगितलंय?
अरे
वेड्यांशी प्रेमाने वागा.
ए त्या सुर्वेच्या तर
बाबा मारू नका बाबा.
थांब, तुला रिपेअर करतो आता, थांब.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.